जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजीराजे पुण्यात आलते तेव्हा पुणे उद्ध्वस्त आणि ओस आणि कंगाल झालेलं होतं. रे राया रायबानं गाढवाचा नांगर फिरवला होता, सर्व धरती बकाल करून टाकली होती. आणि त्या मातीच्या उरात एक पहार लावली, एक फुटकी कवडी त्याला अडकवली आणि सांगितलं, अरे इथं वस्ती करणं असो, अरे जो कोणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि त्या भीतीनं माणसं परागंदा झाली. अरे तिथं तिथं आल्यात मासाहेब जिजाऊ आणि ज्या मातीच्या उरात गाढवाचा नांगर फिरवला होता त्याच मातीमध्ये मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांच्या हातातून सोन्याचा नांगर फिरवला. आणि इथली माती जशी नांगरली तशी इथल्या माणसांची मनही नांगरली. आणि मातीत जसं बीज पेरलं तसं इथल्या माणसांच्या उरात स्वराज्याचं बीज पेरलं. आणि मासाहेब जिजाऊंनी आजूबाजूच्या डोंगर दऱ्यावरून नजर फिरवली आणि डोंगर दऱ्यातून टपके डोळे दिसू लागले. मासाहेबने त्याच डोळ्यांना घातली साथ, या या परत गावात. रयतेने विचारलं, कुणाच्या भरोशावर, कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या मासाहेब जिजाऊ, तुमच्या शिवबा राजांच्या भरोशावर. माणसं गावात यायला लागली, गावं गजबजू लागली. पण पुन्हा एका रयतेला प्रश्न पडला, अरे गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय? अरे शेती करावी तर पेरावं काय? काय काय आहे आमच्याकडं? आणि शेतकरी हवालदित झाला आणि मासाहेबांकडे गेला. मासाहेब, मासाहेब, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय? तेव्हा मासाहेब जिजाऊंनी जगातील पहिली सहकारी संस्था निर्माण केली. या सहकारी स्वराज संस्थेचं नाव होतं स्वराज्य. आणि या सहकारी संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या संस्थेच्या मार्फत शेतकऱ्यांना बैलजोड्या दिल्या, खतं दिली, बियाणं दिली आणि शेतकरी शेतात गेला. पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्यांची कणसही रगडली आणि शेतकरी आनंदित झाला. कष्टाला फळ आलं. पण पुन्हा शेतकऱ्यांच्या काळजात कलोळ उठला, अरे यवनांची टोळधोड कधी येईल, उभ्या पिकात नंगा नाच मांडेल. आणि भयभीत झालेला शेतकरी शिवबाराजांकडे आला आणि राजाला म्हणाला, राज राज, तुमच्या सांगण्यावरून आम्ही शेतात गावात आलो, घरात आलो, शेतात गेलो, पण यवनांची टोळधोड कधी येईल, उभ्या पिकात नंगा नाच मांडेल, काय काय करावं आम्ही? आणि इथला माझा छत्रपती शिवाजीराजा कडाडला, तुमच्या मोत्यासारख्या दाण्यांच्या कणसावर पाखरं बसून येत म्हणून तुम्ही काय करता? आणि इथला शेतकरी म्हणाला, काय नाही जी, फक्त बांधा बांधावर गोपण्या घेऊन उभा राहतो. आणि माझा शिवराजा शिवबाराजा कडाडला, आताही तेवढंच करा, आताही तेवढंच करा. हा शेतकऱ्याला दिला महामंत्र. आणि इथला उद्या शेतकरी बांधा बांधावर गोपण्या घेऊन सज्ज राहिला. पण अचानक धुरळा उठला, घोड्यांच्या टापांचा आवाज आला, आली आली यवनाची टोळधोड आली, उभ्या पिकात घुसणार. त्या क्षणी शेतकरी थरारला, हातातल्या गोपण्या थरारल्या आणि सुटली दगड दना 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 धाड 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 आदळू लागली. यवनाची टोळधोड, रक्ताला चिळकांड्या, मांसाचे कचके पडायला लागले. आणि त्या क्षणी समजलं, वाढोळ थांबले, घोड्यांच्या टापा ठप्प झाल्या आहेत. आणि शेतकऱ्याने पिकाकडे पाहिलं आणि लक्षात आलं, पिकं सुरक्षित राहिली जी. आणि शेतकरी आनंदित झाला आणि शिवबाराजांकडे पळत पळत गेला आणि राजाला म्हणाला, राज, पिकं सुरक्षित राहिली जी. आणि माझा शिवबा राजा कडाडला, जशी आता पिकाची राखण करायला शिकला तशीच आता मातीची राखण करायला धारकर म्हणून उभा राहा. आणि इथला शेतकरी, काल इथला शेतकरी शेतीची राखण करणारा आज स्वराज्याची राखण करायला धारकरी म्हणून उभा राहिला. परत यवनांचं संकट गेलं, पण या शेतकऱ्यांना दुसरे एक संकट आडवं आलं, ते म्हणजे उभ्या पिकात नंगा नाच मारणाऱ्या जनावरांचं. माणसं पिकं करायची, पण पिकांमध्ये हे जनावरं फुसफुस करायची आणि सर्व पीक नाश करायची. तसाच शेतकरी पुन्हा एकदा मासाहेबांकडे आला आणि मासाहेबाला सांगायला लागला, मासाहेब, तुमच्या सांगण्यावरून गावात आलो, घरात आलो, शेतात गेलो, पेरणी झाली आहे, पण या जनावरांनी फार उच्छाद मांडलाय मासाहेब. आणि मासाहेब कडाडल्या आणि मासाहेबांनी दौंडी दिली. मासाहेबांनी एका दगडात दोन पक्षी उडवले आणि मासाहेबांनी सांगितलं, जो कोणी शेतात मांडणाऱ्या जनावरांची शेपटी तोडून आणील त्याला एक सोन्याचं कडं दिलं जाईल, सोन्याचं कडं दिलं जाईल. आणि मावळ प्रदेशातील मावळ गोळा झाली. कोणी एखादं जनावर खचपुचना दिसलं की त्याची शेपटी तोडून मासाहेबांकडे आणायला लागले आणि सोन्याचं कडं मिळवायला लागले. एक दिवस 12:30-12चा प्रहर होता आणि लाल महाल संत शांत झालेला होता आणि त्याच लाल महालाच्या बाहेर पाच सहा पोरांचा गर्दा चालू होता. पहारेकऱ्यांनी पाहिलं, पहारेकऱ्यांनी म्हटलं, काय र? तो म्हणला, काय नाही जी, मासाहेबांनी दौडी दिली ती ना व, जो कोणी जनावरांची शिकार करल त्यांना सोन्याचं कडं दिलं जाईल. हो की, पहा की मोठं भलं जनावरच घेऊन आलो या. असं जसं ऐकलं तसं पहारेकरी म्हटला, अगर अरे लेका, उद्या सकाळी ये ना. पाच सहा पोरांचा गर्दा ऐकून स्वतः मासा जिजाऊचा येत्या झाल्या आणि त्या पोराजवळ गेल्या. तसं एक पोरगं पुढं झालं, मासाब, मासाब, तुम्ही दौडी दिली ती ना व, जो कोणी जनावराची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं देईल. बघा मासाब, अख्खं जनावरच घेऊन आलो या. आणि तशा मासाहेब म्हणाल्या, अख्खं जनावर आणायची काय गरज आहे, शेपटी आणली तरी बस. तसं ते पोरगं म्हणालं, मासाब, ध्यानातच राहील नाही बघा. आणि मासाब त्या पोराजवळ गेल्या आणि म्हणाल्या, काय र, सकाळी आला नसता तर तुला आम्ही सोन्याचं कडं दिलं नसतं. तसं त्या सरशी पोरगं समोर आलं आणि ढसा ढसा रडायला लागलं आणि म्हणालं, मासाब, हे सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाब, मासाब, हे सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाब, तुमच्या कौतुकाची थाप कधी पाठीवर पडते यासाठी आलो मासाब. कधी कधी वाटू लागली की तुम्ही कौतुकाची थाप पाठीवर पाडता. आणि त्याचं नाव होतं उमरठ गावचा राहणारा तानाजी मालुसरे.
अरे त्या क्षणापासून तानाजी जो मासून तानाजी तो मासाहेबांचा झाला, तर मरेपर्यंत तो मासाहेबांचा राहिला. अरे हे स्वराज्य आहे ना, हे स्वराज्य चांदीच्या कड्यावर नाही तर कौतुकाच्या थापेवर तयार झालेला आहे. अरे तुम्ही कोणताही प्रसंग घ्या, अरे अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाची बोट इथपर्यंत आमच्या महाराजांचा इतिहास नाही, तर अरे अखंड जगामध्ये एवढा पसरलेला आहे माझ्या राजांचा इतीहास. आणि एवढं बोलून आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व सवंगडी कुठे कुठे भेटले, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कोणता मावळा कुठे भेटला याची आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये माध्यमातून घेऊ. जय शिवराय.